नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. उद्याची तारीख आहे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. आठ आठ दोन अधिक शून्य अधिक दोन अधिक चार आठ म्हणजे आपल्यासमोर संख्या येते आठ आठ आठ. या आठ आकड्याला न्यूमरोलॉजीमध्ये अतिशय महत्त्व आहे. का बरं? ह्या आठ नंबरला म्हणजे इंग्लिशमध्ये जो आपण एट लिहितो तो, त्याला जरा आडवा करा. आठला जर आपण आडवं केलं तर काय होतं? इन्फिनिटी. होय, आपल्याला समोर दिसतं ते इन्फिनिटी सिम्बल. इन्फिनिटी म्हणजे ज्याला लिमिट नाही, लिमिटलेस, अपार, भरपूर. तर मग ह्या आठ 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 ह्या दिवसाला इतकं महत्त्व का? आपल्या आयुष्यात आपल्या अनेक इच्छा असतात, अनेक स्वप्न असतात. काही स्वप्न तर अशी असतात की आपल्याला वाटतं नाही, फार दूर आहेत ती आपल्यापासून, आपण तिथपर्यंत पोहोचूच शकत नाही. अशा जर काही तुमच्या इच्छा असतील, असे जर काही तुमचे स्वप्न असतील तर त्यासाठी उद्याचा दिवस तुम्हाला नक्की मदत करेल. कशी? ते ह्या दिवशी करायचं आहे काय? आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस हा दिवस मॅनिफेस्टेशनसाठी यूज करायचा आहे. मॅनिफेस्टेशन म्हणजे काय? इच्छापूर्ती. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी युनिवर्स नेहमी तयार असतं. पूर्वी म्हणत होते वास्तू सदैव तथास्तू म्हणतो, म्हणून नेहमी पॉझिटिव्ह विचार करावा. आजकाल त्याला शब्द आलाय युनिवर्स. होय, युनिवर्समध्ये इतकी पॉवर आहे की तुम्हाला जे हवंय ते तुम्ही साध्य करू शकता, पण तुमची तितकी तयारी असावी, तितकी तुमची इच्छाशक्ती असावी आणि त्या दिशेने तुमचे करेक्ट प्रयत्न असावे. तर उद्या करायचं काय? मॅनिफेस्टेशनचे जे काही मार्ग, जे काही प्रकार तुम्हाला माहिती असतील त्यातले कुठलेही तुम्ही फॉलो करू शकता. मेडिटेशन, तुमची इच्छा मनात ठेवून मेडिटेशन करायचं, तुमची इच्छा, तुमची स्वप्न पूर्ण झालेत असं व्हिज्युअलाइज करायचं. तुम्ही जर हीलर असाल, रेकी हीलर, प्राणिक हीलर अशा काही प्रॅक्टिसेसमध्ये जर असाल तर तिथे तुम्ही सिम्बल्सचा वापर करू शकता. तुम्ही तुमच्या स्वप्नांना हील करू शकता, एनर्जी प्रोव्हाइड करू शकता, रेकी देऊ शकता. नंतर तुमच्याकडे जर काही क्रिस्टल्स असतील, जसं पायराईट, सिट्रीन, ग्रीन जेड, अशा प्रकारचे प्रॉस्पेरिटीचे सिम्बल असणारे, प्रॉस्पेरिटी मिळवून देणारे जर काही क्रिस्टल्स तुमच्याकडे असतील, तुमचे काही जर ब्रेसलेट्स असतील तर ते हातात ठेवून तुम्ही मेडिटेशन करू शकता.
आणखी एक म्हणजे जर तुम्ही ग्रॅटिट्यूड जर्नल लिहित असाल तर त्या जर्नलमध्ये ॲफर्मेशन्स लिहू शकता. ॲफर्मेशन्स म्हणजे काय? तुमच्या इच्छा पूर्ण झाल्यात, प्रेझेंट टेन्स, वर्तमान काळात, लँग्वेज कुठलीही असू दे, तुमचे जे काही मदर टंग असेल, इंग्लिश, हिंदी, मराठी, कन्नडा, कुठल्याही लँग्वेजमध्ये तुम्ही लिहू शकता, पण त्या इच्छा वर्तमान काळात लिहाव्या. म्हणजे माझ्या स्वप्नांप्रमाणे माझं घर झालेलं आहे, मला जी हवे ते मी गाडी खरेदी केलेली आहे, माझं इन्कम महिन्याला इतकं इतकं आज होत आहे. बिनधास्त लिहा. आज तुमचं इन्कम जर दहा हजार असेल आणि जर तुमची इच्छा असेल की महिन्याला एक लाख माझं इन्कम व्हावं, लिहा बिनधास्त. तुम्ही हे टेक्निक्स फॉलो करा आणि बाकी सर्व गोष्टी त्या युनिवर्सवर सोडा. मध्ये ह्या वाटेमध्ये कुठेही अगदी छोट्याशा कणा इतकी पण शंका येता कामा नये. फक्त हे स्टेप्स फॉलो करायचे आणि युनिवर्सवर विश्वास ठेवायचा. आणखी एक गोष्ट करू शकता की तुम्ही जर तुमच्याकडे जर्नल नसेल किंवा तुम्ही जर काही असं लिखाण करत नसाल, एक कागद घ्या आणि ब्लू पेन घ्या, त्याने तुमच्या सर्व इच्छा त्याच्यावर लिहा. जसं मी सांगितलं, जर तुम्ही रेकी हिलर असाल, रेकीचे सिम्बल्स त्या कागदावर ड्रॉ करा, सगळ्या तुमच्या इच्छा लिहा, फोल्ड करा आणि एक सेफ जागी तो कागद ठेवून द्या. सेम गोष्ट तुम्ही तमालपत्रावर पण लिहू शकता. तमालपत्राचा पण मॅनिफेस्टेशनसाठी खूप चांगला उपयोग होऊ शकतो. तमालपत्रावरती तुमची इच्छा लिहायची, ब्लू पेनाने लिहिली तरी चालेल. ब्लू हा कॉमन कलर आहे, काही कुठलीही शंका मनात न ठेवता कुठलंही लिखाण करायला तुम्ही ब्लू पेन बिनधास्त वापरू शकता. तर त्या तमालपत्रावरती तुमची इच्छा लिहायची, पुन्हा ते तमालपत्र व्यवस्थित सेफ जागी ठेवायचं आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्यावर तुमची इच्छा पूर्ण झाल्यावर ते तमालपत्र जाळायचं आणि त्याची जी राख असते ती दोन्ही हातात घेऊन अशी हवेत फुंकून टाकायची, म्हणजे तुमची इच्छा त्या युनिवर्सने पूर्ण केलेली आहे. तर अशा काही टेक्निक तुम्ही फॉलो करू शकता. जसं मी सांगितलं की जर तुम्हाला कुठल्याही या टेक्निक माहिती नसतील, मेडिटेशन करा, फक्त दिवसभर त्या फीलमध्ये राहा. आणि जर तुम्हाला आठ वाजून आठ मिनटं हा जर टायमिंग साध्य करता आला तर सोन्याहून पिवळा. पण जर आठ वाजून आठ मिनिटांनी जर शक्य नसेल, हा टायमिंग साध्य करणं जर शक्य नसेल तर वाईट वाटून घेऊ नका. उद्याचा पूर्ण दिवस तुमच्या मॅनिफेस्टेशनसाठी, तुमच्या इच्छापूर्तीसाठी खूप चांगला आहे, खूप दुर्मिळ योग आहे, ह्याचा बेस्ट यूज करून घ्या. बरं, तर हा योग फक्त आठ ऑगस्टला आहे का? नाही, ह्याच महिन्यामध्ये आणखी दोन योग आपल्याला मिळणार आहेत.
दुसरा योग येणार आहे तो म्हणजे सतरा ऑगस्ट, एक अधिक सात आठ आठ दोन हजार चोवीस, दोन अधिक शून्य अधिक दोन अधिक चार आठ. आणि तिसरा योग येणार आहे तो म्हणजे सव्वीस ऑगस्टला. तर असे तीन योग आपल्याला ह्याच महिन्यामध्ये मिळणार आहे. अगदी दुर्मिळ योग आहे, चुकवू नका. तिन्ही दिवशी जर साध्य झालं तर हे सगळे टेक्निक फॉलो करा. सगळे नाही साध्य झाले एखाद दोन फॉलो करा, नाही जमलं तर फक्त मेडिटेशन करा. तीन नाही साध्य झाले कुठल्या तरी एक योग जर जुळून आणता आला तर तो जुळून आणा. पण जसं मी सांगितलं त्या युनिवर्सवर, परमात्म्यावर विश्वास ठेवायचा, कुठलीही शंका मनात न ठेवता. तर आपला आठ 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 ह्या संख्येचा बेस्ट यूज करून घेऊया आपल्या इच्छापूर्तीसाठी. माझ्या Peace Admirers सगळ्या व्ह्युअर्सच्या सगळ्या इच्छा, सगळी स्वप्न पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना.